नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईनवर पाहत आहोत. येवल्यात मकर संक्रांत उत्सवाला पुन्हा एकदा गालबोट लागले आहे.
किती आहे तरी?
पारेगाव येथील एक तरुण नायलॉन मांजामुळे गंभीर जखमी झाला असून गळ्याला खोलवर जखम होऊन तब्बल पंचेचाळीस टाके पडले आहेत.
डीप आहे.
येवल्यात मकर संक्रांत उत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली, मात्र नायलॉन मांजामुळे या उत्सवाला विरजण पडले आहे. मकर संक्रांतीच्या उत्सवाला पुन्हा एकदा गालबोट लागले असून लासलगावच्या घटनेपाठोपाठ येवल्यात पारेगाव रोड परिसरात दत्तू जेजूरकर या तरुणाच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकून खोलवर जखम झाल्यानं तब्बल पंचेचाळीस टाके पडले आहेत. सध्या या तरुणावर सोनावणे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून प्रकृती गंभीर आहे. दरम्यान डॉक्टरांनी तब्बल पंचेचाळीस टाके टाकून या तरुणाचे प्राण वाचवले आहे.
दत्तू आहे का रे?
एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.